एवढ्या गर्दीमध्ये हा प्रकार घडलाय. स्वारगेट बस डेपोमध्ये एवढी गर्दी असते, सकाळी पाच वाजल्यापासून ते रात्रीच्या बारा एक वाजेपर्यंत गर्दी असते आणि या गर्दीमध्ये एका सव्वीस वर्षीय मुलीवरती अत्याचार होतोय आणि मागे एक बॅनर आहे, या बॅनरवरती हे तिन्ही चेहरे पूर्णपणे हसताना दिसतात. या बॅनरवरती काय सांगाल?
मला असं वाटतं की हे बॅनरवरचे हसणारे तिन्ही चेहरे जर महिलांवरती होणाऱ्या वाढत्या अत्याचारामुळे गंभीर आणि चिंताग्रस्त झाले तर त्यांना ती होण्याची गरज आहे असं मी त्या निमित्ताने यांना सांगू इच्छिते. मला असं वाटतं की वाढत्या अत्याचारासंदर्भातल्या चिंता सरकारला वाटत नाही, पोलीस खातं त्याच्याबद्दल निर्ढावलेलं आहे आणि जनतेला कशाचंच काही पडलेलं नाहीये. ही परिस्थिती महाराष्ट्राकरता अत्यंत गंभीर आहे आणि ही परिस्थिती बदलण्याकरता वंचित बहुजन आघाडी कुठल्याही हिंसाचाराबद्दल आणि अत्याचाराबद्दल याच्या पुढे महाराष्ट्रामध्ये आंदोलन अधिकाधिक तीव्र करत नेणार आहे.
बरोबर आहे. हे जे पुण्यामध्ये वारंवार घडतंय याला फेल्युअर कोणाचं आहे? पोलिसांचं फेल्युअर आहे का बस डेपोच्या मॅनेजमेंटचं फेल्युअर आहे?
सर्वच प्रकारच्या सर्वच स्तरावरच्या प्रशासनाचं हे फेल्युअर आहे. मला असं वाटतं की हे पोलिसांचं फेल्युअर आहे. तसंच बस डेपोमध्ये महिलांच्या सुरक्षिततेसाठी किंवा त्यांची जर स्वतःची सुरक्षिततेची व्यवस्था असेल तर सर्व कर्मचारी कामावर आहेत का, ते काम करतायत का आणि त्यांना कुठल्या गोष्टीकडे बघितलं दिलं गेलं पाहिजे हे सांगितलं जात आहे का, ही सुद्धा एस टी प्रशासनाची त्याच्यामध्ये कुठेतरी महत्वाची जबाबदारी आहे. कुठलंही प्रशासन असो, पोलिसांचं असो, एस टी महामंडळाचं असो, कुठल्याही सार्वजनिक ठिकाणी महिला ही सुरक्षित असलीच पाहिजे किंवा पोलिसांचं आणि कायद्याचं दडपण प्रत्येक नागरिकावरती असले पाहिजे हे महत्वाचं आहे.
यापूर्वी अ, स्वारगेट डेपोमध्ये अशा बऱ्याच घटना घडल्या त्या त्यानंतर प्रशासनानं जागा व्हायला पाहिजे होतं. त्यात तुमचं काय म्हणणं आहे आता ही जी घटना घडली त्यावर?
या घटनेनंतर तरी एस टी महामंडळाचं प्रशासन सावध होईल आणि मोठ्या प्रमाणावरती सुरक्षा व्यवस्था वाढवेल आणि तसंच महिलांशी, महिला संघटनांशी, राजकीय पक्षाशी संवाद करतील की काय प्रशासनातल्या काय सुरक्षिततेच्या त्रुटी आहेत आणि ते वाढवतील अशी माझी अपेक्षा आहे.
आता आम्ही दखल घेतली.
नीती आयोगाने पण याची दखल घेतलेली आहे.
आज नीती आयोगाचे योगेश कदम येऊन त्यांनी पण इथं पाहणी केली आणि आता पोलीस प्रशासन म्हणतं की हे सर्व जबाबदारी बस डेपोवरती आहे, कारण त्यांनी जे तेवीस कर्मचारी निलंबित केले तसेच अशी त्यांनी कुठली दुसरी उपाययोजना केली का त्यावरती?
एकदा गुन्हा घडल्यानंतर त्या गुन्ह्याचा पुढचा तपास करणं ही पोलिसांची जबाबदारी आहे आणि मला वाटत मला असं वाटतं की जशी ही एस टी सुरक्षा महामंडळाची जबाबदारी आहे तसंच सर्व सर्व ठिकाणी सार्वजनिक ठिकाणी पोलीस स्वतःची जबाबदारी झटकू शकत नाहीत.
आज जो काही दोन दिवसापूर्वी प्रकार घडला ताई,
ज्याप्रमाणे रेल्वे पोलीस हे स्वतंत्र पोलीस खातं अस्तित्वात आहे तसं एस टी महामंडळाकडे स्वतःचं पोलीस खातं नाही, त्यामुळे पोलीस खातं या घटनेची जबाबदारी झटकू शकत नाहीत.
बरोबर आहे. आज जी मुलगी तिची हिंमत दाखवून पोलीस स्टेशनला गेली, परंतु त्या अगोदर जी बस आपण बघितली त्या बसमध्ये विचित्र सगळा काही प्रकार आहे. म्हणजे या अगोदर अशा घटना वारंवार इथं होत आल्यात. अगोदरची सीसीटीव्ही चेक करून या सगळ्या प्रकारावरती पर्दाफाश पोलिसांनी करायला पाहिजे असं तुम्हाला वाटतं का?
निश्चित करायला पाहिजे.
तुम्हाला आता पोलीस प्रशासनानं काय सांगण्यात आलंय?
पोलिसांशी माझी चर्चा झाली नाही, नको मॅडम.
बरोबर आहे. नक्कीच आपण बघितलं की
हे काय झालं ते सांगा. तू ये इकडे.
वंचित बहुजन आघाडीचे शहराध्यक्ष आपल्याकडे आहेत अरविंद तायडे साहेब, आणि तायडे साहेब निवेदन देऊन आलेले आहेत.
आपण आता स्वारगेटच्या डेपोमध्ये वंचित बहुजन आघाडीचं तुमचं काय आता निवेदनावरती?
तायडे साहेब काय सांगताय, काय निवेदन दिलं आणि त्यांची काय आश्वासन काय मिळालं का?
वंचित बहुजन महिला आघाडी पुणे शहराच्या वतीने या ठिकाणी आंदोलन होत असताना आम्ही आता या स्वारगेट बस डेपोच्या मॅनेजर पल्लवी पाटील मॅडम यांच्याकडे निवेदन देण्यासाठी गेलो होतो. त्या मॅडम मुंबईला कामानिमित्त गेलेल्या आहेत. आम्ही विचारलं प्रशासनाला की त्या जर मुंबईला गेल्या तर त्यांचा चार्ज कोणाकडे दिला गेलेला आहे, तर त्यांचा चार्ज हा जयेश पाटील नावाचे अधिकारी आहेत त्यांच्याकडे दिला गेलेला आहे. आम्ही त्यांना विचारलं की जयेश पाटील कुठे आहेत, तर जयेश पाटील सुद्धा बाहेर आहेत. तर पोलीस प्रशासनाला विनंती केली आम्ही की त्यांना या ठिकाणी घेऊन या. मी तर उलट सांगेल की पोलीस प्रशासन हे आरोपीला पकडायचं ठेवलं बाजूला आणि आम्ही पदाधिकारी जेव्हा साधं निवेदन द्यायला जातो, पोलीस प्रशासनाचा एक राहुल नावाचा अधिकारी तोच आम्हाला धमक्या देतोय की तुमच्यावरच गुन्हे दाखल करू, तुम्हाला यांनाच पकडायला गाडी आणा. ओ कुठे नेऊन ठेवलाय पुणे शहर आमचं. महोदय, सीपी महोदयांना विनंती करतोय, डीसीपी महोदयांना विनंती करतोय, एसीपी महोदयांना विनंती करतोय की हे मस्तावलेलं पोलीस प्रशासन पुणे शहरामध्ये आम्ही चालू देणार नाही. वारंवार आम्ही सांगतोय, एक निवेदन द्यायचंय फक्त. निवेदनामध्ये ज्या मागण्या आहेत त्या मागण्या तुम्ही पूर्ण करायच्या आहेत. त्या मागण्या पूर्ण जर तुम्ही केल्या नाहीत तर पुढची बाजू आम्हाला ठरेल. तर या ठिकाणी पोलीस प्रशासनाने सांगितलं की तो जो अधिकारी आहे जयेश पाटील त्याला या ठिकाणी आणलं जाईल. की तुम्ही पाहता या आगारामध्ये बाकीच्या ज्या बस बंद पडलेल्या आहेत, हा कालचा प्रकार एक उघडकीस आलेला आहे, पण याच्या आधी कितीतरी प्रकार घडले अशी शक्यता दिसते आहे आणि पोलीस प्रशासन काही करताना दिसत नाहीये. पोलीस अधिकारी जेव्हा मीडियाला बाईट देतात तेव्हा हसून बाईट दिल्या जातात. कुठल्याच कुठे गेल्या तुमच्या संवेदना? ह्या कालपासून आम्ही पाहतोय की पोलीस प्रशासनाने अजून आरोपीला अटक केलेली नाही. त्या आरोपीवर सात गुन्हे आहेत, त्या आरोपीवर सात सात गुन्हे दाखल आहे, तीन दोन तीनशे ब्याण्णव सारखे सेक्शन आहेत, तरी आरोपीला पकडल्या जात नाही. आरोपी पकडावा यासाठी या आंदोलन या ठिकाणी केलं जात आहे आणि पोलीस प्रशासनाला विनंती आहे की त्यांनी लवकर अधिकारी आणून आमचा निवेदन स्वीकारावं.
पंचवीस तास उलटूनही अजूनपर्यंत आरोपी पकडण्यात आलेला नाहीये, त्याच्यावर काय प्रतिक्रिया देतात?
आरोपी हा पकडला जावा. इथं पोलीस प्रशासनाने काल आठ टीम तयार केल्या होत्या, आज तेरा टीम तयार केलेल्या आहेत. आरोपी शिरूरला राहतोय फक्त, इथून पन्नास साठ किलोमीटर अंतर आहे, तरी आरोपी का पकडला जात नाही ही शंका आम्हाला आहे. यामध्ये जे जे पोलीस अधिकारी असतील किंवा यातले सुरक्षा अधिकारी असतील जे गुन्हेगार, त्यांना सुद्धा शिक्षा झाली पाहिजे, हे आमचं म्हणणं आहे.
बदलापूर प्रकरणामध्ये कुठलीही सीसीटीव्ही
त्यांना यांचं यांचं घ्या, यांचं घ्या, महिलांचं घ्या.
बदलापूर
इकडे
अध्यक्ष आहेत, महिला अध्यक्ष आहेत, त्यांना.
बदलापूर प्रकरणामध्ये कुठलीही सीसीटीव्ही अवेलेबल नसताना पोलिसांनी सीसीटीव्ही अवेलेबल केला प्रत्येक जवळपास पन्नास ते अठ्ठेचाळीस टीम त्यांनी तयार केल्या होत्या आणि आरोपीला शेवटी पकडलं.
आम्ही मलाही बोलू द्या.
या प्रकरणामध्ये सीसीटीव्ही अवेलेबल असताना देखील आरोपी पकडला जात नाही, काय सांगा?
मग आम्हाला शंका येते की इथल्या प्रशासनाचा त्याच्यामध्ये हात आहे, इथे डेपोचे जे अधिकारी आहेत ते त्यांच्यामध्ये सामील असावेत.
या इकडे इकडे यांचं काय
कारण का आज जो चार्ज आहे म्हणजे या डीपी या डिपोचा महिला एक आहे पल्लवी मॅडम, आज एवढं मोठं प्रकरण होत असताना त्या ड्युटीवरती नाहीयेत आणि आम्ही विचारणा केल्यानंतर म्हणे मुंबईला गेलेत. मग मुंबईला गेले तर त्यांनी काहीतरी लेखी लिहून दिलं पाहिजे, त्यांचा चार्ज दुसऱ्यांकडे तरी सोपवला पाहिजे. त्यांच्या जागी आम्ही जे आमचं म्हणणं आहे, आम्ही जे आमच्या व्यथा आहेत त्या आम्ही मांडण्यासाठी निवेदन देण्यासाठी आले तर तिथं अनुपस्थित आहे, मग त्यांच्या जागी कोणीतरी अवेलेबल त्यांनी करून द्यायला हवं. आणि हे जर एक महिला असून तिथे महिला सुद्धा कर्मचारी आहेत, त्या आमच्या संवेदना ऐकूनच घेत नाहीत, त्या हस हसण्यावारी घालवत आहेत, आज त्यांच्या चेहऱ्यावरती स्मित हास्य दिसतंय. काय प्रकार आहे हा?
पोलीस प्रशासन जसं तुम्हाला कोऑपरेटिव्ह करत नाहीये, असं वाटतंय की ज्या बसचं जे लॉजिंग झालं होतं त्या लॉजिंगचा हप्ता पोलिसांना मिळतोय असं तुम्हाला वाटतंय का?
हे बघा, मिळतच असेल, त्याशिवाय तर अशा दुर्लक्ष गोष्ट होणारच नाही. कारण पोलीस स्टेशन जवळ असताना सुद्धा अशा कृत्य घडतंय. आणि आज जेव्हा आम्ही आमच्या वंचित बहुजन आघाडीच्या वतीने जेव्हा एखादं पत्रक द्यायला त्यांना जातोय तर तिथले आगार व्यवस्थापक तिथे उपलब्ध नाहीये आणि त्या पोलिसांचे जे पी आय कोण असतील त्यांचे उत्तर असे येतात की तुम्ही आतमध्ये यायचं नाही, बाहेरूनच बोलायचं, त्याच्या तुम्हाला गाडीत कोंबून नेऊ. म्हणजे आम्हाला क्षुल्लक कार्यकर्ता समजून तुम्ही जो काही अन्याय आमच्यावर करताय हा किती चुकीचा आहे. आम्ही ज्यांच्यासाठी लढतोय ती एक महिला आहे जिच्यावर अन्याय झालेला आहे. आज सगळ्या महिला इथं ज्या कशासाठी आलेल्या तेवढ्यासाठी. जर तुम्ही तुमचं काम व्यवस्थित केलं असतं तर आज आम्हाला या आंदोलनाची गरज आली नसती. आणि ज्या पद्धतीने त्यांनी तिथे आम्हाला ट्रीट केलं ते अत्यंत चुकीचं आहे. अगदी जोर जोरात आवाज, आमचा आवाज वाढलेला दिसतो. आम्ही काय करणार, आंदोलन आणि मोर्चा आणि नारे देणार, ह्याच्या पलीकडे काय? तुम्हाला हातापाय पडावे लागतात जेव्हा की तुम्ही आमच्या सेवेसाठी इथं बसलेले असताना आमचे राजे होण्याचा प्रयत्न करताय, इथं तुम्ही चुकताय.
बरोबर.
जेव्हा पोलीस आणि पब्लिक एकत्र येऊन काम करेल ना तेव्हा कुठेतरी सुव्यवस्था ही सुधारेल. पण जर राजे होण्याचा प्रयत्न केला तर पब्लिकच्या ह्याच्यानेच तुम्हाला जो त्रास होईल तो तुम्ही कधीही न भरून काढण्यासारखा त्रास तुम्हाला हा पब्लिक कडून होईल.
परंतु डीसीपी मॅडमचं असं म्हणणं आहे की हा जो काही प्रकार आहे तो पोलिसांच्या अंडर नाही, इथले सुरक्षा रक्षक हा
जेव्हा हा बोला,
सुरक्षा रक्षकांच्या अंडर ही गोष्ट येते, पोलिसांचा इथे इश्यू येत नाहीये. मग काय सांगा?
प्रत्येकाने आपापल्या जबाबदाऱ्या जर लाथाड्याच्या धरल्या ना तर कधी सुव्यवस्था सुरक्षित होणार नाही. पोलिसांची जबाबदारी काय आणि काय नाही. जेव्हा एखादा व्यक्ती पोलीस कंप्लेंट करायला जातो तर तिथं क्लिअर म्हटलं जातं की बाबा आमच्या ज्युरिस्डिक्शन मध्ये ही बाब येत नाही, आपण तिथे जावा. का झिरो झिरो पोलीस कंप्लेंट का नाही करू शकत तुम्ही?
आम्हाला आम्हाला सांगण्यात आलं
सॉरी, झिरो पोलीस कंप्लेंटच्या द्वारे तुम्ही त्या स्त्रीला मदत करून ती कंप्लेंट तिथं का नाही ट्रान्सफर करू शकत?
आम्हाला
तसं न करताच महिलेला त्रास दिला जातो.
आम्हाला आता सांगण्यात आलं.